नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने बारा जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशाला हादरून सोडले. शांत दिसणाऱ्या अहमदाबाद शहराच्या आकाशात एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि एक भीषण दुर्घटना घडली. एअर इंडियाचं मोठं विमान जे लंडनच्या दिशेने निघालं होतं, ते टेकऑफ झाल्यानंतर काही क्षणातच कोसळलं. ही केवळ एक विमान दुर्घटना नव्हती, तर अनेकांचे आयुष्य संपवणारी, कुटुंबांना उद्ध्वस्त करणारी एक भयानक आपत्ती होती. चला, आज या घटनेबद्दलचा आपण सविस्तर आढावा घेऊया. हा होता एअर इंडियाचा Boeing seven eight seven Dreamliner म्हणजेच ड्रीमलायनर विमान. याचा उड्डाण क्रमांक होता A I one seven one. हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाण्यासाठी सज्ज झालं होतं. विमानात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि तेहतीस क्रू सदस्य असे एकूण दोनशे चौऱ्याहत्तर लोक होते. सर्वांच्या मनात परदेशात जाण्याचा आणि प्रियजनांना भेटण्याचा आनंद होता. चेक इनपर्यंत ते विमानात बसण्यापर्यंतची सारी प्रक्रिया नेहमीप्रमाणे सुरू होती. पायलट्सनी शेवटचे चेक केले आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून परवानगी मिळाली आणि विमान धावपट्टीवर वेगाने धावू लागले. बारा जून दोन हजार पंचवीस दु दुपारचे साधारण तीन वाजून तीस मिनिटे. विमान हळूहळू हवेत उंच उडणार होतं, पण काहीतरी भयानक घडलं. टेक टेकऑफ झाल्यानंतर काही क्षणातच विमान केवळ सहाशे पन्नास फूट उंचीपर्यंतच पोचू शकलं आणि त्याने अचानक हेलकावे घेण्यास सुरुवात केली. पायलटना काहीतरी गंभीर समस्या जाणवली. त्यांची शेवटची नोंद होती, मेडे मेडे, फुल इमर्जन्सी. ही ही मेडेची हाक म्हणजे जीव वाचवण्यासाठीची शेवटची धडपड होती. पण दुर्दैवाने नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. विमान वेगाने जमिनीकडे आदळलं. अहमदाबादच्या मेघानी नगर भागातील रहिवासी वस्ती आणि बी जे मेडिकल कॉलेजच्या निवासी क्वार्टरवरती कोसळलं. या भयंकर अपघाताने परिसर दणाणून गेला. विमानात असलेले हजारो लिटर इंधन आणि अपघाताची भीषणता त्यामुळे प्रचंड मोठा स्फोट झाला. या अपघाताचा परिणाम अत्यंत विनाशकारी होता. विमानात असलेले सर्व दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि क्रू सदस्य तसेच जमिनीवरच्या तेहतीस लोकांचा मृत्यू झाला. एक एकूण दोनशे चौऱ्याहत्तर निष्पाप जीवांनी या दुर्घटनेत आपले प्राण गमावले. ही केवळ आकडेवारी नाही, तर प्रत्येक आकडा एका कुटुंबाचं, एका स्वप्नाचं प्रतिनिधित्व करतो. या अपघातातून वाचलेला एकमेव व्यक्ती म्हणजे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश. त्यांची सीट अकरा ए होती. या भीषण अपघाताच्या कारणाचा शोध घेण्यासाठी तातडीने तपास सुरू झाला आहे.
भारत सरकारने या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आहे. अपघातानंतर अहमदाबाद विमानतळावरील सर्व उड्डाणे तात्पुरती थांबवण्यात आली, ज्यामुळे अनेक प्रवासी विमानतळावरच अडकून पडले. अशा स्थितीत भारतीय रेल्वेने वंदे भारत ट्रेन चालवून अडकलेल्या प्रवाशांना दिलासा दिला. या दुःखद अपघातात जीव गमावलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबांना आधार देण्यासाठी एअर इंडियाचे मालक असलेल्या टाटा समूहाने प्रत्येकी एक कोटी रुपये म्हणजेच सुमारे एक लाख सतरा हजार डॉलर्स भरपाई देण्याची घोषणा केली आहे. कोणतीही रक्कम गेलेल्या जीवाची भरपाई करू शकत नाही, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण या कठीण काळात हा आर्थिक आधार नक्कीच मदत करेल. अहमदाबादमधील हा भीषण अपघात आपल्याला खूप काही शिकवून जातो. या अपघाताने केवळ एक शहरच नाही, तर संपूर्ण देशाला दुःखद धक्का दिला आहे. तपासातून जे काही समोर येईल, त्यातून भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी कडक नियम आणि उपाययोजना लागू करणे आवश्यक आहे. या अपघातातून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दुर्घटनेतून आपण काय शिकलो आणि भविष्यात अशा घटना कशा टाळता येईल. हवाई प्रवास सुरक्षित करण्यासाठी सर्व स्तरावर, अगदी विमान कंपन्यांपासून ते सरकारी यंत्रणापर्यंत सगळ्यांनाच जबाबदारीने वागावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि अधिक महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.